बाबा आढाव यांचं उपोषण मागे मात्र आता ईव्हीएम एम जयंत पाटलांची घोषणा विधानसभा निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात गोंधळ झाला असल्याचा आरोप करत ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते बाबा आढाव यांनी उपोषण सुरू केलं मात्र या उपोषणाला महाविकास आघाडीसह महायुतीच्या नेत्यांनी उपस्थिती लावली यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि शिवसेना उद्धव ठाकरे बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत बाबा आढाव यांनी आपले उपोषण मागे घेतले त्यानंतर आता महाराष्ट्रभर ईव्हीएम एम विरोधात जनआंदोलन उभारणार असल्याचं जयंत पाटील यांनी जाहीर केलं आहे उपोषणस्थळी माध्यमांशी संवाद साधताना जयंत पाटील म्हणाले सव्वीस तारखेच्या आत सरकार स्थापन होणं आवश्यक होतं आणि सव्वीसपर्यंत सरकार स्थापन झालं नसल्याने राष्ट्रपती राजवट लागणं आवश्यक होतं मात्र सध्या सरकारमधील लोकांना वेगळा नियम लावत राष्ट्रपती राजवट लावलेली नाही इथे सगळे सोयीप्रमाणे चालले असल्याची टीका जयंत पाटील यांनी केली आहे पाच डिसेंबरला शपथविधी घेतो चार डिसेंबरला घेतो दोन डिसेंबरला घेतो असं सातत्यानं तारखा सांगण्यात येत आहेत मात्र सरकारला शपथविधीसाठी मुहूर्त सापडत नाही अशी परिस्थिती आहे सरकार स्थापन होणार असल्याने कोण नाराज आणि कोण नाराज नाही याचं याला महत्त्वच राहिलेलं नसल्याचं सांगत जयंत पाटील यांनी नाव न घेता एकनाथ शिंदेंना टोला लगावला आहे गावाला निघून गेलेले नावाचे नाटक का दिसते काय वाटतं सरकार स्थापन अजून होत नाही सरकार स्थापन होईल पण सव्वीस तारखेच्या आत ते सरकार स्थापन व्हायला पाहिजे होत मला आश्चर्य वाटतं की सव्वीस तारीख ओलांडल्यानंतर देखील अ त्यावेळी असं बोललं जायचं अनेक तज्ज्ञांनी सांगितलेलं की सव्वीस आत सरकार स्थापन नाही झालं तर राष्ट्रपती राजवट लागेल पण यांना नियम वेगळे लागलेत त्यामुळे राष्ट्रपती राजवट न लावता सोयी प्रमाणे चालले पाच ला शपथविधी घेतो चारला ला घेतो सहाला ला घेतो मुहूर्त सापडत नाही सत्ता तर काय आता मिळणार आहे म्हटल्यावर कोणी कुठे जाणार नाही सगळे एकच राहणार त्यामुळं कोण नाराज आणि कोण नाराज नाही याची आता फारसं महत्व राहिलेलं नाही प्रोसिग पाळले जात नाहीत म्हणून तुम्ही राज्यपालांकडे काही महाविकास आघाडी म्हणून एकत्रित जाणार आहात ज्या पद्धतीनं राज्यपाल राज्यपालांना हा या देशामध्ये सिस्टीम्स फॉलो करायच्या नाही तसा निर्णय विरोधकांच्या साठी सगळ्या सिस्टीम फॉलो करायच्या सत्तेत त्यांच्या बाजूच्या लोकांना कोणालाही नियम काही लागू नाहीये त्यामुळं राज्यपालांना कळलं पाहिजे ना जर राज्यपाल जाणार महाविकास आघाडी म्हणून असं काही ठरलेलं नाही आता लवकर शपथ घेतील शेवटी आमचं बहुमताच्या पासून आमचं बरंच अंतर आहे त्यामुळं त्यांना पाहिजे करणार तर आता, आता तुम्ही उपोषणाला भेट द्यायला आले होते पण त्यापूर्वी अजित पवार देखील आले त्यांनी सांगितलं की ईव्हीएम मध्ये कोणताही घोटाळा नाहीये आणि तसंच तुम्ही योजना सांगितल्या त्याचप्रमाणे विरोधी पक्षांनी देखील वाढून योजना सांगितल्या होत्या मात्र लोकसभेला त्यांना कॉल मिळाल्यावर घोटाळा कसा होऊ शकतो असं पुढे येऊन असं सांगतायत की जेवढं आम्ही मतदान केलं तेवढं त्या मतपेटीत नाही आहे अनेक उदाहरणं देण्यात आलेली आहेत त्या सगळ्यांचा जर अभ्यास केला तर लोकांचा ईव्हीएमवर विश्वास नाही ईव्हीएमचा आग्रह का धरताय तुम्ही बॅलेटवर तुमचं बहुमत आहे तुम्ही लोकप्रिय आहात तर तुम्हीच स्वतःहून सरकारने पुढाकार घ्यावा आणि सांगावं की आम्हाला बॅलेटवर इथून पुढं मतदान करणं आवडेल असेल तर आमची बॅलेटवर निवडणूक घ्यायला भाजप सोडून सगळ्यांचं कन्सेन्सस आहे त्यामुळं कुठं सगळेच मागणी करतात तीन डिसेंबरला निवडणूक आयोगाने काँग्रेसला बोलवलेलं आहे तुम्ही पण त्यांच्याबरोबर तुम्हाला नाही काँग्रेसला बोलवलंय काँग्रेस बाजू मांडेल आम्ही सगळे पक्ष गेला किंवा एक शिष्टमंडळ गेलं तर ते त्यात त्यांची ती बाजू मांडतील असा आम्हाला विश्वास आंदोलनाचा पुढचा पॉलिसी म्हणून दिसत नाही या सगळ्यावरती डिस्क्रिक्ट स्वरूपामध्ये किंवा उमेदवारांना त्या तक्रारी दाखल करायला पवार साहेबांनी सांगितले तुम्ही प्रांताध्यक्ष म्हणून आमच्या यावर विधानसभेच्या सदस्यांची बैठक झाली पराभूत उमेदवारांची बैठक झाली त्यामध्ये काय करायचंही ठरलंय त्याप्रमाणे हे इंडिव्हिज्युअल प्रत्येक कॉन्स्टिट्युएन्सी प्रमाणे करावं लागतं त्याप्रमाणे अनेक ठिकाणी कॉन्स्टिट्युएन्सीच्या वतीने तिथल्या उमेदवारांनी किंवा तिथल्या नागरिकांनी तक्रारी दाखल केलेल्या आहेत तुम्ही निवडणूक आयोगाकडे जाणार काँग्रेस पक्ष वेळ घेतलेली आहे काँग्रेस पक्ष जातोय बघूया त्यानंतर काय होतं ईव्हीएम बद्दलच्या आंदोलनाचं पुढचं स्वरूप कसं असणार तुम्ही म्हणाला ठाकरे म्हणाले आपण ऐकलं ऐकलंच आपण संजय राऊत यांनी सांगितलंय की सर्व ठिकाणी महाराष्ट्रात आंदोलन होत